नांदेडमधील सुगाव येथील घटना. आमच्या मुलीला का बोलतोस म्हणून तरुणाला बेदम मारहाण. तुझी लायकी आहे का? मुलीच्या घरच्यांच्या भीतीपोटी तरुणाचा गळफास. ऑडिओ क्लिप होत आहे सध्याला प्रचंड व्हायरल. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. आमच्या मुलीला का बोलतोस असं म्हणत एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आणि त्या तरुणाने त्या घरच्यांच्या पोटी गळफास घेतल्याचं समोर आलं आहे. या तरुणाची आणि त्या मुलींच्या घरच्याची कॉल रेकॉर्डिंग सध्याला प्रचंड व्हायरल होत आहे. बघा तुम्हीच काय आहे कॉल रेकॉर्डिंग संपूर्ण.
तुझी लायकी आहे काय चोरी करायची हो रे?
नाही की सर.
हा, काय म्हणला तू?
तुम्ही म्हणल्या म्हणून बोललो मी.
साल्या चिरील म्हणलो का?
हो बाबा, मग मी काय म्हणलो का तुम्हाला? काय जस्ट आगाव काय बोललो का? त्याचा विषयच नाही. मी काय म्हणालो बा, गडबड.
तुला तुला सांगालो गडबड काय झाली तुम्ही मायला तुमच्या कोण आहात तुम्ही?
हो ना, म्हणजे भाई आता इकडे बघा, एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट सांगतो भाई, इथं सोडून द्या, झालं ना आता, बस झालं.
हा.
मी तुम्हाला कॉल
तुझी लायकी आहे काय म्हणालो? देशमुख आहे, सोयरपण करतो का तू पाटलाचं?
अहो मी तुम्हाला काय म्हणालो, मी आलतो काय भाई, मी तुम्हाला काय त्रास दिलता का? काय तुमच्या कॉल मी कधी कॉल.
तुला सांगालो, तुम्हाला कॉल आला तुझ्या बापाला सांग सकाळी यालो तुझ्या घरला.
हा या, काय हरकत नाही ना.
हा, आता काय तुझ्या तयारीत राहायचं, सकाळी राह.
हा.
हा, सकाळी मी किती वाजता होतो, बाप कितला यायला ते सांग.
9ला 9ला.
हा, 9ला त्या बापाला मला फोन लाव म्हणाव.
तुम्ही संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग ऐकलीच असेल, कशा प्रकारे त्या मुलाला धमकी देण्यात आली होती आणि याच भीतीपोटी त्या मुलाने गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. हा होता धक्कादायक प्रकार.